हे माझे संदेश वाक्य आहे. इथे जे आहे सुरू आपण तर आपण आधी वाचूया हा शास्त्रभाग, उत्पत्ती याचा 11वा अध्याय आणि 1 ते 9 ही वचनं आपण वाचू. उत्पत्ती 11वा अध्याय 1 ते 9. तुम्ही ऑब्झर्वेशन करा की कशा प्रकारे जात आहे, कशा प्रकारे
सर्व पृथ्वीची एकच भाषा, एकच बोली होती. पुढे असे झाले की पूर्वेकडे जाता जाता त्या लोकांस शिनार देशात एक मैदान लागले. तेथे त्यांनी वस्ती केली. ते एकमेकास म्हणाले, चला आपण विटा करून पक्क्या बांधू. त्यांनी दगडाऐवजी विटा आणि चुन्याऐवजी डांबर वापरले. मग ते म्हणाले, चला आपणासाठी एक नगर आणि गगनचुंबी शिखराचा एक बुरुज बांधू आणि आपले नाव करू, म्हणजे सर्व पृथ्वीच्या पाठीवर आपली पांगापांग होणार नाही. तेव्हा मानवपुत्र नगर व बुरुज बांधित होते ते पाहण्यास परमेश्वर उतरला. परमेश्वर म्हणाला, पहा, हे लोक एक आहेत, ह्या सर्वांची भाषाही एकच आहे व ही त्यांच्या कृत्यांची सुरुवात आहे. आणि हे जे काही करण्याचे यजतील ते करण्यास यांना कशानेही अटकाव होणार नाही. तर चला आपण खाली जाऊन यांच्या भाषेचा घोटाळा करू, म्हणजे यास एकमेकांची भाषा समजावयाची नाही. नंतर परमेश्वराने तिथून त्यास सर्व पृथ्वीच्या पाठीवर पांगविले. ह्याप्रमाणे त्याचे नगर बांधावयाचे राहिले. म्हणून त्या नगराचे नाव बाबेल असे पडले, कारण त्या ठिकाणी परमेश्वराने सगळ्या पृथ्वीच्या भाषेचा घोटाळा करून तेथून त्या सर्व पृथ्वीच्या पाठीवर पांगविले.
देशामध्ये वचन आशीर्वादित करू. आपण प्रार्थना करू. देवबापा, आम्ही तुझ्या नावाला मनपूर्वक प्रभू आम्ही धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो. आम्हाला प्रभू या कार्यशाळेमध्ये तुझे वचन शिकण्याची संधी तू आम्हाला दिलेली आहे आणि नवनवीन प्रभू गोष्टी शिकत असताना प्रभू तू आम्हाला सहाय्य करत आहे. 2 दिवसामध्ये प्रभू तू आम्हाला सहाय्य केलं आणि परत प्रभू तू आम्हाला अजून तुझे सहाय्य तू आम्हाला नव्याने करत आहे, त्याबद्दल आम्ही तुझी स्तुती करतो. यावेळेस प्रभू या वचनातून प्रभू आम्ही शिकत असताना आजच्यासाठी आम्हाला काय संदेश आहे आणि प्रभू आमच्या जीवनाच्या द्वारे प्रभू तुझी सार्वभौम योजना काय आहे हे आम्ही जाणून घ्यावे. यासाठी प्रभू या वचनाच्या द्वारे, या भागाच्या द्वारे प्रभू तू आम्हाला सहाय्य कर, हे आम्ही समजून घ्यावे. आणि प्रभू तुझी इच्छा काय आहे ती आम्ही पूर्ण करावी. आमची इच्छा नाही परंतु तुझी इच्छा आम्ही पूर्ण करण्याचे काम प्रभू आम्ही करावे, अशी कृपा प्रभू तू आमच्यावर कर अशी आम्ही प्रार्थना करतो. पुढील सर्व वेळ प्रभू मी तुझ्या हातात देतो आणि ही प्रार्थना प्रभू येशू ख्रिस्तांना गोड आणि सर्वश्रेष्ठ नावात मागतो.
म्हणतोय. आमेन. तर आपण या भागात जाण्यापूर्वी मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. उदाहरणामध्ये सत्य घटना आहे. मी जागेरी या गावामध्ये, गुजरातमध्ये, धरमपूर डिस्ट्रिक्टमध्ये तिथे एक शाळा आहे आणि त्या शाळेवर मी शिक्षक म्हणून होतो. आणि तिथे ज्या काकांकडे मी राहायचो, मला तिथे रूम दिलेली होती. आणि तिथे त्या काकांकडे राहत असताना फावल्या वेळेमध्ये शाळा 3 वाजता सुटायची आणि मग फावल्या वेळेमध्ये आम्ही त्यांना शेतामधले काम करण्यासाठी आम्ही त्यांना मदत करायचो. आणि अशा प्रकारे आम्ही त्यांच्या शेतकामामध्ये आम्ही त्यांना सहकार्य करायचो आणि ते त्यांना खूप आवडायचं. मग एका वेळी त्यांनी आम्हाला हे सांगितलं की त्यांच्या घरी एक ऑस्ट्रेलियातून एक माणूस आला, म्हणजे तो शाळा व्हिजिट करण्यासाठी आला होता आणि त्याला बघायचं होतं की तिथे जी शिक्षणाची सेवा आहे ती कशा प्रकारे चालू आहे. मग तो आला आणि त्यांचं खळ्यामध्ये काम सुरू होतं, भाताची मळणी करत होते. आणि मग नंतर मग आपण जो चांगला भात आहे तो आणि जो भुसा आहे त्याला आपण वेगळा करतो, नाही का? त्यासाठी मग आपण जी नैसर्गिक हवा आहे ती जर सुरू झाली म्हणजे आपण ते काय म्हणतो त्याला आपण, उफणी, हा उफणी करण्याचं काम आपण करतो. तर आता सध्याच्या काळामध्ये तंत्रज्ञानाचं युग आहे, त्याच्यामुळे आता आपण काय करतो, आपल्याला वाट पाहावी लागायची नाही का? बऱ्याचदा या दिवशी हवा चालली नाही, वारा व्हायला नाही, तर मग आपण दुसऱ्या दिवसाची वाट बघतो. पण आता काय आहे, इलेक्ट्रिक पंखे आहेत. मग इलेक्ट्रिक पंखे आपण आणतो आणि मग विजेवर ते चालतात आणि मग त्याच्याद्वारे आपण ती उफणी करतो. आता हा भाऊ याला पण त्यांना मदत करायची होती म्हणून हा आला आणि यांची भाषा डांगी भाषा, याची भाषा इंग्लिश भाषा. मग हा आला आणि त्याने बघितलं की शेतामध्ये हे लोक काम करत आहेत, मी यांना मदत केली पाहिजे. तो त्यांच्या योजनेमध्ये नव्हता की त्याने त्यांना मदत करावी म्हणून, पण हा आला आणि याने म्हटलं की यार मला पण मदत करायची आहे. मग हे बाबा उभे होते खळ्यामध्ये, काम करत होते, ते पंखा चालवत होते आणि जी काकू होती ती काय करत होती, ती उफणी करत होती. मग त्याने त्याला इशाऱ्याने सांगितलं, त्याला सांगितलं, तो इंग्लिशमध्ये बोलत होता, I want to help you. पण काकांना काय समजत नव्हते, भाई तू तर काय सांगत, मला तर काय कळत नाही.
मला तर काही हुजच नाही पडत, तू काय बोली राहिला. मग याने इशाऱ्याने सुरुवात केली, भाषा कळत नाही, गोंधळ होते, मी काय सांगते त्याला कळत नाही. आणि मग त्याने म्हटलं की असं म्हटलं इशाऱ्याने, त्याने म्हटलं म्हणजे तू काय कर, तू उफणी कर आणि मी पंखा चालवतो. मग त्यांना त्याने उफणी करायला पाठवलं. मग हा पंखा चालवला. आपल्याला माहिती असतं किती वेग ठेवायचा पंख्याचा, म्हणजे जे दाणे आहेत ते दाणे बरोबर त्या ठिकाणी वजन दाणे आहेत, शुद्ध दाणे ते खाली पडतील आणि जो भुसा आहे तो बाजूला पडेल. एवढ्या वेगाने ते स्पीडने चालावं लागतं. याच्यामध्ये जेवढी शक्ती होती, उंच आणि धिपाड होता, जेवढी शक्ती होती त्याने पंखा फिरवायला अशी सुरुवात केली का तो जो चांगला भात आहे तो सगळा उडून जाऊ लागला. मग या बाबाने येऊन त्याला म्हटलं, बाबा तू नको करू हे काम, तर करू. त्याला मदत करायची इच्छा, म्हणजे त्याला मी मदत करणार, मला मदत कर. तर तो नाही नाही मी करतो. मग त्याला म्हटलं की बाबा तू दुसरं काहीतरी काम कर. इशाऱ्याने त्याला सांगितलं तू आता इथे बस, दुसरं काहीतरी नंतर नंतर कर असं त्याला सांगितलं. मग तो बसला. नंतर भात उफणी करून झाला, गोण्यांमध्ये भरला आणि मग ते एकमेकांना असे डोक्यावर ठेवून देत होते आणि घेऊन जात होते. आणि बघितलं तर अरे हे तर खूप कष्ट करून राहिले, मी यांचं कष्ट कमी करण्यासाठी यांना मदत करावी म्हणून हा बाबा परत गेला आणि यांना सांगितलं मी उचलतो, I will carry it. हा तो सांगत आहे त्यांना, पण त्यांना ते काही समजत नाही. मग त्याने इशाऱ्याने सांगितलं का तुम्ही जसं करत आहात मी घेऊन जातो. त्याने म्हटलं हा ठीक आहे ठीक आहे, हे काम तू करशील. मग त्याने काय केलं, ते एक एक गोणी घेऊन जात होते. हा उंच धिप्पाड आणि त्याची शक्ती जास्त होती. मग याने काय केलं, याने दोन गोण्या उचलल्या एकदाच, एक एका खाकेमध्ये आणि एक एका खाकेमध्ये. हा घेऊन चालला, मस्त घेऊन चालला. आणि तिथे ते जाऊन माडी होती तिच्यावर ते अलगद ठेवत होते. आता याला काय, याच्या हातामध्ये याला ठेवायला तर अलगद ठेवायला याला चान्स नाहीये. याने काय केलं, ती माळी बनवलेली होती गोण्या ठेवण्यासाठी, तिथे जाऊन त्याने एक गोणी अशी आपटली, ती माळी गेली खाली. माळीला ज्या दांड्या लावल्या होत्या त्या गेल्या तुटून. परत दुसरी गोणी टाकली, तिथल्या सगळ्या दांड्या होत्या त्या गेल्या. म्हणजे त्यांची जी काम करण्याची योजना होती ती सगळी याने बिघडून टाकली, त्यांचं काम बंद पाडून टाकलं. आणि त्यांना मग माळी बनण्याचं जे काम आहे ते त्यांना करावं लागलं. म्हणजे भाषेचा जो गोंधळ आहे तो गोंधळ यामुळे झाला. त्यांची योजना जी होती काम करण्याची, काम पूर्ण करण्याची, ती सफल झाली. तर या शास्त्र भागामध्ये आपण बघतो की देवाने मनुष्याला एक आज्ञा दिली होती. काय आज्ञा दिली होती? आणि ती आपण उत्पत्तीचा पहिला अध्याय आणि 28 वचन याच्यामध्ये आपण वाचतो.
काय म्हटलंय त्याच्यामध्ये? देवाने त्यांना आशीर्वाद दिला. देव त्यांना म्हणाला, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका व ती सत्तेखाली आणा. समुद्रातील मासे, आकाशातील पक्षी व पृथ्वीवर संचार करणारे सर्व प्राणी यावर सत्ता चालवा. देवाने हा आशीर्वाद दिला होता. बहुगुणित होऊन पृथ्वी व्यापून टाकण्याचा आशीर्वाद हा मनुष्याला दिला. पण इथे काय करत आहेत हे लोक? काय करत आहेत? एकच भाषा होती. 10व्या अध्यायामध्ये जेव्हा आपण वाचतो तर तिथे वेगवेगळ्या भाषेचे राष्ट्र निर्माण झाले आहेत ते तिथे सांगितलेलं आहे, बरोबर? आणि इथे आता आपल्याला हे सांगत आहे लेखक की जो भाषेचा जो गोंधळ झाला, वेगवेगळ्या भाषा कशा प्रकारे निर्माण झाल्या, त्या मागचा देवाचा जो उद्देश होता तो उद्देश काय होता हे आपल्याला 11व्या अध्यायामध्ये सांगण्यात आला आहे. म्हणून बरेच वेळा प्रश्न हा पडतो की 10व्या अध्यायामध्ये तर राष्ट्र निर्माण झाली आहे, परंतु 11व्या अध्यायामध्ये मग भाषेचा गोंधळ आहे. तर हे क्रमात नाहीये, आधी भाषेचा गोंधळ झाला नंतर राष्ट्र निर्माण झाले, पण भाषेचा गोंधळ कसा झाला हे 11व्या अध्यायामध्ये आहे. आणि देवाने जो उद्देश ठेवलेला होता तो उद्देश मनुष्याला पूर्ण करायचा नव्हता. देवाची सार्वभौम जी इच्छा आहे, सार्वभौम जी योजना आहे, ती योजना देवाला पूर्ण करायची होती आणि तो आशीर्वाद हा मानवाला दिला होता आणि मानवाच्या द्वारे ती सार्वभौम योजना देवाला पूर्ण करायची. परंतु इथे काय झालं? इथे काय म्हणतो मनुष्य? काय म्हणतो? मी, आपण, आपण करू. काय म्हणतात ते पहिल्या तिसऱ्या वचनामध्ये? ते एकमेकांना म्हणाले, चला आपण विटा करून पक्क्या बांधू. त्यांनी दगडाऐवजी विटा आणि चुन्याऐवजी डांबर वापरले. आता जसं टेक्नॉलॉजी डेव्हलप होत जाते नाही का, वेगवेगळ्या तंत्रज्ञान अजून ॲडव्हान्स निर्माण होत जातं, तसं यांनीही काहीतरी ॲडव्हान्स करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी काय केलं, दगडाऐवजी त्यांनी विटा वापरल्या आणि चुन्याऐवजी त्यांनी डांबर वापरलं. म्हणजे ते लवकर खराब होणार नाही, ते टिकाऊ असणार, अशा पद्धतीने त्यांनी बांधकाम करण्यासाठी सुरुवात केली आणि मग ते बुरुज बांधू लागले. असा गगनचुंबी बुरुज ते बांधण्यासाठी त्यांनी सुरुवात केली. चौथ्या वचनामध्ये काय म्हटलं आहे? मग ते म्हणाले, चला आपल्यासाठी एक नगर आणि गगनचुंबी शिखराचा एक बुरुज बांधू आणि आपले नाव करू. कोणाचे नाव करू? आपले नाव करू. स्वतःचे नाव करण्यासाठी, म्हणजे सर्व पृथ्वीच्या पाठीवर आपली पांगापांग होणार नाही. देवाची इच्छा होती की मनुष्याची पांगापांग व्हावी, पण इथे मनुष्याची इच्छा काय आहे की आपली पांगापांग होणार नाही, आपण एकाच शहरात राहू आणि आपण एकाच जागी राहू, अशी मनुष्याने योजना केली. हे देवाच्या सार्वभौम योजनेच्या विरुद्ध इथे मनुष्य करत आहे.
आणि यामुळे देवाने हे पाहिलं की अरे, माझी जी योजना आहे ती बिघडवण्याचा प्रयत्न मनुष्य करत आहे. आणि म्हणून देवाने बघितलं की मनुष्याचं हृदय हे गर्विष्ठ झालेलं आहे, उन्मत्त झालेलं आहे आणि तो स्वतःचे नाव करण्यासाठी, माझे नाव न करता त्याचे नाव करण्यासाठी तो काहीतरी कामाला सुरुवात करत आहे आणि हे काम मी थांबवले पाहिजे. अशा प्रकारे देवाने विचार केला. आणि मग तिथे आपण बघतो पुढचे वचन, त्याच्यामध्ये काय आहे, तेव्हा मानवपुत्र नगर व बुरुज बांधत होते ते पाहण्यास परमेश्वर उतरला. देवाने बघितलं, अरे हा बुरुज तर हे असं मानत आहे की तो गगनचुंबी आहे. आणि देव स्वतःला काय म्हणाला, पहा हे लोक एक आहेत, या सर्वांची भाषा एकच आहे, ही यांच्या कृत्यांची सुरुवात आहे आणि हे जे काही करण्याचे असतील ते करण्यास यांना कशानेही अटकाव होणार नाही. तर चला आपण खाली जाऊ, यांच्या भाषेचा घोटाळा करू, म्हणजे यांना एकमेकांची भाषा समजणार नाही. नंतर परमेश्वराने तेथून त्यांना सर्व पृथ्वीच्या पाठीवर पांगवले. याप्रमाणे त्यांचे नगर बांधायचे राहिले, त्यांची योजना पूर्ण झाली नाही. म्हणून त्या नगराचे नाव बाबेल असे बोलले, कारण त्या ठिकाणी परमेश्वराने सगळ्या पृथ्वीच्या भाषेचा घोटाळा करून तेथून त्यांना सर्व पृथ्वीच्या पाठीवर पांगवले. अशा प्रकारे देवाने भाषेचा घोटाळा केला. आणि आपण समजू शकतो की हे बांधत असतील, कुणाला वीट पाहिजे असेल तर ते काहीतरी माती घेऊन देत असतील, कुणाला छिनी पाहिजे असेल तर कोणीतरी काहीतरी वेगळंच उचलून देत असेल. जेव्हा भाषेचा घोटाळा झाला आणि मग त्याचं ते बांधायचं काम तिथे अपूर्ण राहिलं आणि ते त्यांना सोडावं लागलं, कारण भाषेचा घोटाळा देवाने केला. तर आपण यामागे हेच बघतो की देवाचा जो उद्देश होता तो उद्देश बिघडवण्याचा प्रयत्न हा माणूस नेहमी करतो. तर या ठिकाणी मानवी हस्तक्षेपाबद्दल आपण बघतो की देवाची जी सार्वभौम योजना आहे त्या सार्वभौम योजनेच्या विरुद्ध मनुष्य जातो आणि देवाच्या इच्छेविरुद्ध तो वागतो, गर्वाने तो उन्मत्त होत आहे आणि अभिमानाने आणि आत्मप्रौढीच्या इच्छेने तो प्रेरित होऊन देवाची योजना जी आहे त्या देवाच्या योजनेला फाटा देण्यासाठी प्रयत्न करतो. परंतु इथे देव हस्तक्षेप करतो आणि देवाचा हस्तक्षेप हा आहे की तो बघतो मनुष्याचं हृदय गर्विष्ठ झालेलं आहे आणि मनुष्य बंडखोरी करत आहे हे तो बघतो, तरी देखील तो मनुष्याला नाश करत नाही. काय करतो, भाषेचा गोंधळ करतो. उपाय म्हणून एक भाषेचा गोंधळ त्या ठिकाणी करतो परमेश्वर आणि त्यांची जी योजना आहे ती विफल करतो आणि त्यांना पांगापांग होण्यासाठी भाग पाडतो.
त्यांची पांगापांग होण्यासाठी देव भाषेचा गोंधळ करून टाकतो आणि त्यांना पांगापांग होण्यासाठी देव त्या ठिकाणी त्यांना भाग पाडतो. आता आपण जेव्हा देवाच्या योजनेच्या विरुद्ध आपण जातो, खरी प्रगती आणि चिरस्थायी एकता ही जेव्हा आपण देवाच्या उद्देशांना समजून चालतो आणि त्या उद्देशांशी आपण जुळवून घेतो तेव्हाच खरी चिरस्थायी प्रगती जी आहे ती येते आणि जी एकता जी आहे ती येते. आता इथे आपण जेव्हा बघतो की ते स्वतःचं गौरव करू पाहत होते आणि म्हणून त्यांची जी मानवी महत्वाकांक्षा होती ती स्वतःचं नाव करण्याची होती आणि म्हणून हे देवाला पटलं नाही, कारण हे देवाच्या इच्छेच्या विरुद्ध होतं. आणि म्हणून जेव्हा आपण देवापासून दूर राहून स्वतःच्या यशाचे किंवा प्रसिद्धीचे किंवा सुरक्षिततेचे विलासीपणाचे बुरुज बांधण्याचा प्रयत्न करतो, तसं मनोरे बांधण्याचा आपण प्रयत्न करतो आणि आपण आपले स्वतःचे नाव लक्ष केंद्रित करण्याकडे लक्ष केंद्रित करतो, तेव्हा काय होतं की आपण गोंधळाला आमंत्रण देतो आणि जी योजना असते त्या योजनेला विफल होण्याचे आमंत्रण आपण देतो आणि त्यासोबतच आपण विखुरले जातो आणि आपली पांगापांग होतो, कारण आपण देवाच्या इच्छेविरुद्ध हे आपण करत असतो. आणि म्हणून देवाची इच्छा ही होती की आपण पृथ्वीवर विखुरले जावे, पृथ्वी व्यापून टाकावी. उत्पत्ती याचा 9वा अध्याय आणि 1 वचन जर आपण वाचूया, त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे, मग देवाने नोहाला व त्याच्या पुत्रांना आशीर्वाद देऊन म्हटले, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा आणि पृथ्वी व्यापून टाका. वारंवार देवाने ही आज्ञा केलेली आहे, बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका, म्हणजे तुमची पांगापांग होऊ द्या, ही देवाची इच्छा आहे. पण ते मनुष्य ते करत नाही. परत आपण 7वं वचन जर वाचलं त्याच्यामध्ये काय आहे, तुम्ही फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, पृथ्वीवर विपुल वंशवृद्धी करा, तिच्यावर बहुगुणित व्हा. परत परत देव ते सांगत आहे, म्हणजे किती वेळा परमेश्वर त्यांना हे सांगत आहे, पण त्यांची इच्छा आहे देवाच्या इच्छेविरुद्ध जात आहे. परत आपण 10वा अध्याय आणि 5 वचन जर वाचलं तर याच्यामध्ये देखील आहे, यांनी समुद्रा काठालगत भाषा कुळे व राष्ट्र या निरनिराळे देश वसवले. आणि त्यानंतर इथे भाषेचा घोटाळा झाला आणि त्यानंतर देवाने सर्व भाषा कुळे व राष्ट्रे याप्रमाणे निरनिराळे देश हे केले. आणि देवाने म्हटले, अब्रामाला जो आशीर्वाद दिला होता, मी तुझ्यापासून राष्ट्रे निर्माण करेल, राष्ट्रे आशीर्वादित होतील, राष्ट्रे होतील आणि तुझी जी संतती आहे ती संतती आशीर्वादित होईल. पण देवाची ही खूप चांगली महान योजना आहे, तिला फाटा देण्यासाठी मनुष्य स्वतःची इच्छा पूर्ण करत आहे. परत आपण 10 आणि 32 मध्ये जेव्हा आपण वाचतो, पिढ्या व राष्ट्रे यापर्यंत ही नोहाच्या वंशजांची कुळे सांगितली आहेत. जलप्रलयानंतर त्यांनी त्यांचे पृथ्वीवर भिन्न भिन्न राष्ट्र झाले. देवाची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झालीच, कारण जरी मनुष्य गर्विष्ठ होऊन बंडखोरी करत असला तरी देव त्याची सार्वभौम योजना ही पूर्ण करतोच. म्हणून अनेक वेळा आपण देखील देवाच्या इच्छेविरुद्ध वागतो आणि अनेक वेळा आपण काय करतो, संपूर्ण पृथ्वीवर पसरण्याऐवजी तिचे देवाच्या योजनेप्रमाणे व्यवस्थापन करण्याऐवजी आपण काय करतो, आपल्या इच्छेप्रमाणे आपण व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले गाव किंवा आपली मंडी सोडून आपण दुसरीकडे जाण्याचा प्रयत्न करत नाही आणि आपण एकाच ठिकाणी राहू इच्छितो, तेव्हा देवाची जी सार्वभौम योजना आहे ती पूर्ण होऊ शकत नाही. आणि अनेक काही पुढारी जे आहेत किंवा नेतृत्व करणारे आहेत त्यांची पण इच्छा असते की आमचे लोक आहेत ते फक्त आमचेच त्यांनी ऐकलं पाहिजे, आमच्याकडेच त्यांनी आलं पाहिजे आणि आमच्या इथेच त्यांनी सर्व काही केलं पाहिजे. पण ही देवाची इच्छा नाही. आपण प्रेषितांची कृत्ये याचा पहिला अध्याय आणि 8वं वचन आपण वाचूया. त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, प्रेषित 1 आणि 8. असा मिळाला का?
परंतु पवित्र आत्मा तुम्हावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल आणि यरूशलेमात, सर्व यहूदियात, शोमरोनात व पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल.
हा, पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल.
साक्षी.
ही कोणाची इच्छा आहे? देवाची इच्छा आहे. ही महान आज्ञा आहे, ही महान आज्ञा आहे आणि ही पूर्ण होण्यासाठी देवाला हस्तक्षेप करणे गरजेचंच होते. आणि म्हणून त्याचे गौरव पसरण्यासाठी आपल्याला पृथ्वीच्या शेवटापर्यंत जाण्याची गरज आहे. आपली स्वतःची नाही तर देवाची योजना पूर्ण करण्याचे काम आपल्याला करायचे आहे. आणि ही महान आज्ञा प्रेषित 1 आणि 8 मध्ये आपल्याला दिलेली आहे. त्याच्या शिष्यांनी ती पूर्ण केली, ते काम शिष्यांनी केले. आज आपल्यावरती जबाबदारी आहे. आणि म्हणून जेव्हा आपण एकाच जागी राहण्याचा आपण प्रयत्न करतो, एकाच स्थळी आपण स्थायी होण्याचा प्रयत्न करतो, आणि तेव्हा बऱ्याच वेळा देवाचा जो उद्देश आहे, त्याची सार्वभौम योजना जी आहे ती आपल्या जीवनाच्या द्वारे पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून पवित्र आत्म्याचं सामर्थ्य देऊन पृथ्वीच्या शेवटापर्यंत त्याचे साक्षीदार बनून आपण देवाची सार्वभौम योजना आपण साध्य करण्यासाठी सामील होऊ शकतो. आणि पापामुळे आणि भाषिक गोंधळामुळे जो दुरावा आलेला आहे, जो आत्मिक दुरावा आलेला आहे, तो दुरावा उलटवण्यासाठी देव आपला उपयोग करून घेतो. देवाने आपल्याला ज्ञान आणि बुद्धी दिलेली आहे. आपण अजून भाषा शिकू शकतो. ती भाषा शिकून आपण ज्या लोकांना तारणाची गरज आहे अशापर्यंत आपण सुवार्ता घेऊन जाऊ शकतो आणि एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी जाऊन आपण देवाची सुवार्ता लोकांना सांगू शकतो. दुसरी भाषा बोलणाऱ्या लोकांना आपण देवाची सुवार्ता सांगू शकतो आणि आपण त्यांना देखील देवाच्या जवळ आपण आणू शकतो. तर हबक्कूक दुसरा अध्याय 14 वचन याच्यामध्ये देवाचा जो अंतिम उद्देश आहे हा केवळ फक्त पृथ्वी भरून टाकणे किंवा व्यापून टाकणे हा नाही, परंतु तिला त्याच्या गौरवाच्या ज्ञानाने भरणे आहे. आणि म्हणून हबक्कूक काय म्हणतो दुसरा अध्यायाने 14 वचन याच्यामध्ये काय म्हणत आहे ते आपण वाचूया. काय म्हटलंय?
कारण जल समुद्राला व्यापून टाकते.
असे पृथ्वी परमेश्वराच्या प्रतापाच्या ज्ञानाने भरेल.
हा, परमेश्वराच्या प्रतापाचे म्हणजे गौरवाच्या ज्ञानाने ती भरून जाईल आणि ती गौरवाने भरली जावी म्हणून देवाला मनुष्याची गरज आहे. त्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याची गरज आहे. त्याला देवाची सार्वभौम योजना पूर्ण करण्याची गरज आहे. आणि म्हणून मनुष्य जेव्हा जेव्हा गर्विष्ठ होतो, बंडखोरी करतो आणि देवाची सार्वभौम योजना आहे ती पूर्ण होऊ नये म्हणून स्वतःच्या इच्छेने जेव्हा वागतो आणि तेव्हा देवाला ते आवडत नाही. देवाची इच्छा आहे की पृथ्वी जी आहे ती पृथ्वी त्याच्या ज्ञानाने भरली जाते. आणि म्हणून प्रत्येक राष्ट्रातील लोकांनी, प्रत्येक भाषा बोलणाऱ्या लोकांनी, प्रत्येक कुळातल्या लोकांनी प्रभू येशू ख्रिस्ताला ओळखून घ्यावे. तो खरा तारणारा आहे हे त्याने ओळखून घ्यावे आणि त्याच्याद्वारेच पापांची क्षमा आहे आणि त्याच्याद्वारेच आपण स्वर्गामध्ये प्रवेश करू शकतो हे आपल्याला सांगायचं आहे. आणि म्हणून आपल्याला हे गौरव पसरण्यासाठी, देवाच्या ज्ञानाचं गौरव पसरण्यासाठी आपल्याला काय करण्याची गरज आहे? आपल्या पृथ्वीच्या शेवटापर्यंत जाण्याची गरज आहे आणि आपली स्वतःची नाही तर देवाची योजना जी आहे ती योजना पूर्ण करण्याचे काम आपल्याला करायचं आहे. कारण देव सार्वभौम आहे. देवाला आपण एका पेटाऱ्यामध्ये बंद करू शकत नाही. सार्वभौम या शब्दाचा अर्थ की त्याच्यावर कुणाचंही नियंत्रण नाही, तो स्वतंत्र आहे आणि स्वतंत्र राहणार, त्याच्यावरतीही कोणी नाही, तो स्वतःवरती आहे आणि त्याच्या खाली सगळे.
हा सार्वभौम या शब्दाचा अर्थ आहे. आणि म्हणून आज आपल्याला अनेक वेळा आपण आपली इच्छा जी आहे ती इच्छा पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करतो, आपला आत्मगौरव करण्याचा आपण प्रयत्न करतो आणि अशी आत्मगौरव आधारित जी एकता आहे ती स्थापन करून आपलं नाव करण्याचा आपण प्रयत्न करतो. अनेक वेळा मंडळामध्ये राजकारण चालतं आणि राजकारणासाठी लोक एकत्र येतात, नाही का, युती होऊन जाते, नाही का, आणि मन जुळतात, परंतु ते कशासाठी? आत्मगौरवासाठी, स्वतःचं नाव करून घेण्यासाठी. देवाचं वचन आपल्याला सांगतो, देव हा सार्वभौम आहे, त्याची योजना ही सार्वभौम आहे आणि ती योजना पूर्ण करण्यासाठी अशी आत्मप्रौढीवर आधारित एकता देवाला आवडत नाही. तर देवाचं काम करण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे आणि आपण विखुरले गेले पाहिजे. आपण एका ठिकाणी राहून एकाच प्रकारचं काम आपण केलं तर अनेक अशा सेवा आहेत ज्या सेवा आपल्याद्वारे होऊ शकणार नाही. सेवेच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, वेगवेगळे माध्यम आहेत, त्या माध्यमामध्ये आपण सेवा करू शकणार नाही. आणि म्हणून अनेकदा मंडळामध्ये खूप चांगले पुढारी असतात, खूप चांगले संदेश देणारे असतात, परंतु ते त्यांना एकाच ठिकाणी राहायचं असतं आणि त्यांना बाहेर पडायचं नसतं. अशा वेळी देवाची सार्वभौम योजना जी आहे ती पूर्ण होऊ शकत नाही, त्यांना तिथेच नाव करायचं असतं. देवाची इच्छा काय आहे की आपण पृथ्वी आपण टाकली पाहिजे आणि देवाच्या ज्ञानाने ती भरली पाहिजे. यासाठी देवाला आपली गरज आहे. म्हणून आज आपल्या जीवनाचं समर्पण त्याच्या सेवेसाठी आपण करूया. आपण प्रार्थना करूया. देव बापा, तुझ्या नावाला धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो. प्रभू, जरी मनुष्य गर्विष्ठ झाला, उन्मत्त झाला आणि त्याचं आत्मगौरव करण्यासाठी प्रभू तो योजना आखतो आणि प्रभू तुझ्या इच्छेविरुद्ध जातो, तरी देखील प्रभू तू त्याच्यावर प्रेम करतो आणि तुझी योजना प्रभू ही पूर्ण करण्यासाठी तू परत मनुष्यावर कृपा करतो आणि मनुष्याला परत तू संधी देतो. या तुझ्या दयाळू आणि कृपाळू स्वभावाबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. प्रभू, आम्ही बऱ्याचदा प्रभू आम्ही एकाच ठिकाणी राहून आत्मगौरवावर आधारित एकता स्थापन करण्याचा प्रयत्न करतो, गटबाजी करतो आणि प्रभू त्या स्वतःचं नाव करावं अशी इच्छा आम्ही बऱ्याच वेळा बाळगतो. परंतु प्रभू आम्हाला तू क्षमा कर आणि प्रभू आम्ही केवळ तुझं नाव करावं, तुला गौरव मिळावा आणि प्रभू पृथ्वीच्या शेवटापर्यंत आम्ही तुझ्या नावाचा प्रचार करावा, लोकांना सुवार्ता सांगावी आणि तुझं गौरव आणि तुझ्या गौरवाच्या ज्ञानाने संपूर्ण पृथ्वी भरून जावं यासाठी प्रभू आम्ही प्रयत्न करावे, यासाठी आम्ही काम करावे. आणि ही प्रभू गरज आहे आणि ही गरज प्रभू आम्ही या पृथ्वीतलावर ओळखून तुझी जी सार्वभौम योजना आहे ती पूर्ण करण्यासाठी आम्ही काम करावे यासाठी प्रभू तू आम्हाला सहाय्य कर. तुझ्या पवित्र आत्म्याच्या द्वारे प्रभू तू आम्हाला प्रेरणा दे आणि येथून पुढे प्रभू आमचं नाही तर तुझं काम करण्यासाठी तू आम्हाला सहाय्य कर. आमची इच्छा नाही परंतु तुझी इच्छा पूर्ण करण्याचं काम करण्याची प्रभू आम्हाला गरज आहे आणि तसं हृदय प्रभू तू आम्हाला दे अशी आम्ही प्रार्थना करतो. आणि प्रभू त्या संपूर्ण सृष्टीमध्ये प्रत्येक गुडघा येशूच्या नावाने टेकला जावा आणि यासाठी तू आमचा उपयोग करून घे अशी आम्ही प्रार्थना करतो. पुढील सर्व वेळ प्रभू आम्ही तुझ्या हातात देतो आणि प्रार्थना प्रभू येशू तारणाऱ्याच्या गोड आणि प्रिय नावात मागतो म्हणून तुम्ही.
आमेन.